जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
कोल्हेवाडी रोडचे डांबरीकरणाचे काम अर्धवट सोडून ठेकेदार गायब. संगमनेर शहरातील कोल्हेवाडी रस्त्याचे डांबरीकरण काही दिवसांपूर्वी करण्यात आले आहे. रस्त्याचे काम व्यवस्थित झाले, परंतु ठेकेदाराने रस्त्यावरील गटारीच्या ढाप्याचे गोल राऊंड तसेच ठेवले आहे. ढाप्याचे गोल राऊंड रहदारीस अडथळा निर्माण करीत असून अपघाताला निमंत्रण देणारा ठरत आहे. ढापा हुकवणीच्या नादात लहान स्वरूपाचे अपघात होत आहे. तसेच ढाप्याच्या तारा वरती निघालेल्या आहेत, त्यामुळे अनेकांचे वाहने पंक्चर देखील होत आहे. संबंधित प्रशासनाने ठेकेदारास तात्काळ सूचना देऊन रस्त्याची दुरुस्ती करून घ्यावी, अशी मागणी वाहनचालक व नागरिकांमधून होत आहे. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसेन पटेल.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.